नमस्कार, Tech marathi raghu यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात तीन मोठे निर्णय. होय, चला पाहूया पहिला निर्णय. विदर्भातील दोन लाख तेवीस हजार चारशे चौऱ्याहत्तर हेक्टर क्षेत्र येणार सिंचनाखाली. होय, सह्याद्री अतिथीगृह येथे आज विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर नियामक मंडळाची चौऱ्याऐंशीवी बैठक घेतली. या बैठकीत संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीमध्ये विदर्भातील सत्तेचाळीस सिंचन प्रकल्पांना अठरा हजार तीनशे नव्याण्णव कोटीची सुधारित प्रशासकीय मान्यता या ठिकाणी देण्यात आली आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून विदर्भातील एकूण दोन लाख तेवीस हजार चारशे चौऱ्याहत्तर हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. सिंचन प्रकल्पाचा दायित्व खर्च शंभर टक्के किंवा दहा कोटीपेक्षा जास्त होत असेल तर त्या ठिकाणी नव्याने निविदा काढून या निविदा प्रक्रियेसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करावी. त्या उच्चस्तरीय समितीने नवीन निविदा मान्यता देण्यात यावी. प्रकल्पाचा सर्वाधिक खर्च हा भूसंपादन प्रक्रियेवर होत असल्याने भूसंपादनाची प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी. न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये रक्कम न्यायालयात भरावी. त्यानंतर उच्चस्तरीय समिती गठीत करून प्रकल्पग्रस्ताची तडजोड करावी, अशा या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर आता या ठिकाणी सांगितलं आहे की भूसंपादनाच्या मोबदल्यात दिला जाणाऱ्या रकमेवरील व्याजदर बँकेप्रमाणे देण्याचा प्रस्ताव तयार करून तो केंद्राच्या मान्यतेसाठी सादर करावा. महसूल विभागाने दिलेल्या मुदतीत प्रस्ताव पाठवावेत. मुदतीत प्रस्ताव न पाठवणाऱ्या भूसंपादन अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करावी. दोन वर्षाच्या कालावधीत निधी खर्चाचे नियोजन करावे. सिंचन प्रकल्पाचा खर्च न झालेला निधी दोन वर्षानंतर पुनर्वसनासाठी खर्च करावा. धरणाच्या भिंतीवर तसेच जलाशयाच्या भागात तरंगते सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याबाबत विचार व्हावा, अशा सूचनासुद्धा या ठिकाणी देण्यात आल्या आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे तीन मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.